Navchetna Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखविलेल्या खेळांतून मुलांच्या मोठ्या मांसपेशी जसे हात आणि पाय मजबूत होतात, सोबतच त्यांचा योग्य पद्धतीने सामाजिक आणि भावनिक विकास होण्यास कशी मदत होते हे पाहिले. तसेच थंडीत मुलांची त्वचा निरोगी ठेवण्यासाठी माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल, तसेच मुलांसोबत दाखवलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. या आठवड्याचा मजेदार खेळ खेळूया, ज्याचे नाव आहे संगीत खुर्ची. सर्व मातांना गोलात उभे करा. मधोमध जितक्या माता असतील त्यापेक्षा एक खुर्ची कमी ठेवा. आता म्युझिक सुरू करा. आता सर्व मातांनी खुर्च्यांच्या भोवती गोल फिरायचे आहे. जसे म्युझिक बंद होईल तसे लगेचच खुर्चीवर बसायचे आहे. ज्या मातेला बसायला खुर्ची मिळणार नाही ती आऊट होईल. एक एक खुर्ची कमी करत खेळ पुढे न्यावा. जी माता शेवटपर्यंत राहील ती विजेता होईल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. स्तनपानाच्या वेळेस बाळाच्या पोटात दुधासोबत हवा सुद्धा जाते, जी बऱ्याच वेळा बाळाच्या पोटात जाऊन अडकते, ज्यामुळे त्याला पोटदुखीचा त्रास होऊ लागतो. कधी कधी गॅस पोटात राहिल्या कारणाने बाळ रडू लागते. चला या व्हिडिओच्या माध्यमाने समजून घेऊया की या समस्यांपासून आपण कसे दूर राहू शकतो. बाळाला ढेकर कसा काढाल? मांडीवर बसून. बाळाला आपल्या मांडीवर बसून त्याचे तोंड व छातीला एका हाताने पकडून दुसऱ्या हाताने त्याच्या पाठीवरून खालून वरच्या दिशेने हात फिरवा. खांद्यावर घेऊन बाळाला लवकर ढेकर काढण्यासाठी आपल्या खांद्यावर त्याचे डोके ठेवा आणि त्याच्या पाठीवरून हलक्या हाताने थोपटा. उतानी झोपवून. बाळाला उतानी झोपवल्यावर एका हाताने त्याची हनुवटी पकडून दुसऱ्या हाताने पोटापासून छातीच्या दिशेने हलका हाताने फिरवा. असे केल्याने बाळाला लवकर ढेकर येऊ लागतात. सायकलिंग. बाळाला ढेकर येण्यासाठी सायकलिंगची मदत घ्या. जसे आपण सायकल चालवताना पेडल मारतो तसे बाळाला उतानी झोपून एक एक पाय त्याच्या पोटाच्या दिशेने दाबा.
बाटलीने दूध पिणाऱ्या बाळाला दोनदा ढेकर देणे गरजेचे आहे, कारण ते आईचे दूध पिणाऱ्या बाळापेक्षा जास्त हवा गिळतात. बाळाला ढेकर काढणे कधी बंद कराल? बाळ चार ते सहा महिन्याचे झाल्यानंतर त्याची मान व पोट यांच्यामधील मांसपेशी मजबूत होतात. यामुळे बाळाच्या पोटात हवा जाणे कमी होते. त्यामुळे बाळ चार महिन्याचे झाल्यावर ढेकर काढण्याची गरज लागत नाही. वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. दाखवलेल्या क्रियाकृतीतून मूल स्वतःची काळजी घेणे, भावना व्यक्त करणे, स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यास शिकते.
या वयात मूल ओळखीचा चेहरा पाहून हसते. ओळखीच्या लोकांशी संवाद साधताना आनंदाची भावना वाढते. या वयात मूल भावना व्यक्त करते. जसे काही गोष्टी त्याच्या मनाविरुद्ध झाल्यास ते रडते, तसेच अनोळखी लोकांना पाहून घाबरते किंवा लाजते. या वयात मुलं काही ठराविक परिस्थितीमध्ये घाबरतात. या वयात मूल शौच लघवीला झाल्यास आई वडिलांना सांगते.
आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.